आंबेडकर यांना अर्पित ना करतो ज्या स्थानावर आपण आहोत त्या ठिकाणी आमच्या सोलापूरकरांचे स्वातंत्र्य देवण्याकरता त्यांनी हुतात्म्य दिलं अशा चारही हुतात्म्यांना वंदन करतो आणि राजमाता अहिल्यादेवी होतात यांना देखील मानवंदना अर्पित करतो आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्वांनी आपले मारा लोकसभेचे उमेदवार आणि लोकप्रिय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरजी सोलापूरचे उमेदवार सर्व मंत्री नव्हते ऊसतो कामगाराचा पोरगाव असलेला तर लोकप्रिय आमदार रामभाव साथे गावकर जयसिद्धेश्वर महास्वामीजी आमदार सुभाष बापू देशमुख आमदार विजय कुमार देशमुख महाराज आमदार अमनदाबा शिंदे आमदार जी गोरे

प्रमुख नरेंद्रजी काळे राजी पवार चेतन केदार किशोर देशपांडे खरं म्हणजे विष्णूभाऊ कसते खरोखर मंचावर आमच्या गौलकदा अधिकार आहेत मंचावर भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस रिपाई लहूजी शक्ती सेना मला रास आप क्रांती संघटना अशा सगळे आमचे अनंत चंदन शिवेजी आहेत सचिनजी आहेत संजय मशिलकरजी आहेत ताईंची नावं सुटली असतील तर त्यांनी मला बाद करावं माझी चूक नाही आहे माझ्या पियीची चूक आहे त्यांनी मी अर्ज नाव ठेवले आता ढोबळे सर या ठिकाणी आहेत आपले माजी मंत्री त्यामुळे कोणाचे नावं सुटले असतील तर त्यांची या ठिकाणी क्षमा मागतो आणि आज या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व भगिनी आणि बंधू हर उन्हामध्ये मला लांब भाषण याकरता जायचं नाहीये आपली संस्कृती नाही कार्यकर्ते उन्हा आणि नेते सावले ही आपली संस्कृती नाही उभा राहून भाषण द्यायचं असल्यामुळे आम्ही थोडं सावलीत आहोत पण काही हरकत नाही अरे महायुतीचे कार्यकर्ते आहेत परवा करणारे कार्यकर्ते बंधू ही निवडणूक काही लोकांना वाटत की निवडणूक ही मुंबाळच्या विरुद्ध मोहिते आहे काहींना वाटत की राम विरुद्ध शिंदे आहे ही निवडणूक ही यांची ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी राहुल गांधी अशा प्रकारची ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही महानगरपालिकेची निवडणूक नाही विधानसभेची निवडणूक नाही ही निवडणूक आरोपा नेता निवरने की निवक है देशा प्रधानमंत्री निवर्ण के एक पर विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदी की आज मोदी जी नेतृत्व में अपनी महानुति एनडीए और दूसरी कड़े दुसरा पर्याय हा राहुल गांधी आहे त्यांच्या अंतर्गत काँग्रेस पक्ष राजकारू बघणी मी आपल्या विकासाच्या गाडीचं इंजिन आहे पॉवरफुल इंजिन आहे पॉवरफुल आणि याच्यामध्ये एनडीएचे डबे लागले आमचे एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे या ठिकाणी आमच्या अजित पवारांची राष्ट्रवादी आहे आमच्या आठवले साहेबांची ट्रिपणी आहे आणि सगळे आपले महायुतीचे घटक हे या ठिकाणी या ठिकाणी गवांच्या रूपाने आहेत आपली गाडी कशी आहे आपल्या गाडीमध्ये तीन गणित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्यांक ओबीसी प्रत्येकाला बसण्याची जागा आहे आपलीकडे गाडी कशी आहे राहुल गांधीची गाडी त्या गाडीमध्ये राहुल गांधी म्हणतात तीन इंजिन आहे शरद पवार म्हणतात तीन इंजिन इंजिन त्या ठिकाणी इंजिन आहे म्हणतो इंजिन नाही सगळे स्वतःला इंजिनच म्हणतात आता मला सांगा इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो आणि यांच्या बाबतीत केवळ ड्रायव्हर नाही तर यांचा परिवार त्या ठिकाणी बसतो आपण शिंदेसेनाला इंजिन दिलं तर ते तुम्हाला कुणी बसवणार आहे ते कोणी ठिकाणी बसवणार त्यामुळे यांचं इंजिन असं आहे की ज्या मध्ये बसायला जागा देखील नाही आहे आणि म्हणून बंद ही साधी निवडणूक नाही हे जे उमेदवार तुम्हाला दिसतात दोन्ही सक्षम उमेदवार आहेत पण या दोन्ही उमेदवारांच्या कमळाचं बटन दाबलं की हो कोणाला द्यायच कोणाला द्यायच कोणाला द्यायच आणि प्रणिती पाहायचं किंवा मोहीम द्यायचं कुठलं ते काय तिथे दुपारी त्यांचं डक्कम दाबलं तर मत कोणाला मिळतो कोणाला राहू द्या त्यांच्या घरचं नाव आहे बाबा आता मला सांगा कोणाला मत दिलं पाहिजे कोणाला दिलं पाहिजे सुरुवात तर इतके काय गरज आहे सगळ्यांना माहिती आहे देशाचा विकास केवळ आणि केवळ मोदीजी करू शकतात या ठिकाणी ही निवडणूक मोदीजींना देशात तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे आणि त्याकरता आपण त्यांनी एकत्रित आहोत बंधू तुम्ही मागणी केवळ दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं पंचवीस कोटी लोक जगाच्या पाठीवर अर्थ आपले म्हणतात हा मोदींचा काय चमत्कार आहे की पंचवीस कोटी लोक गरीब विदेशाच्या बाहेर आले केवळ दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे ते आज पक्क्या खराब राहणार मोदीजींनी त्यांना घर दिलेलं आहे पन्नास कोटी लोक त्यांच्या घरी शौचालय नव्हतं आज त्यांच्या घरी शौचालय आहे मोदी साहेबांमुळे पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी हळा बैली चुली फुकून फुकून त्या ठिकाणी स्वयंपाक करायच्या त्यांच्या घरी गॅस आहे मोदी साहेबांनी त्या ठिकाणी उज्ज्वलाच्या योजनेतून दिला साठ कोटी लोक ज्यांच्या घरच्या माता भगिनींना त्या ठिकाणी अंडा घेऊन दिल्लीवर जागवं लागायचं नदीवर जावं लागायचं आज त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोहोचलं की मुळे हे साठ कोटी लोक ते सत्तर वर्ष अंदाज फिरत होते त्यांच्या घरी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी पिण्याचं पाणी पोहोचवलं पंचावन्न कोटी लोक ज्यांना कुठल्याही त्या ठिकाणी सुविधा नव्हती आयुष्यमान भारतच्या माध्यमातन मोदीजींनी त्यांना पाच लाखापर्यंत सगळा अंदाज नोटर दिला आज आम्ही गावात जातात म्हातारे म्हातारे लोक भेटतात एका भाकऱ्याने मला सांगितलं त्यात तीन लाख रुपये ऑपरेशन लागत होते घरचे सगळे बसलो विचार केला अजून पाच सात पैसे घडायचं आहे कशाला ऑपरेशन करायचं त्यापेक्षा भेटून बरोबर पण मोदीजींची आयुष्यमान भारत योजना आम्ही तीन लाखाचं ऑपरेशन मोफत झालं आता दहा वर्ष मला काही होत नाही मग त्या म्हात्याची वाक्य ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ज्याचा आशीर्वाद मोदीजींना आहे जी का बाहेर भेटून बाताल करू तुम्ही बघा आज मोदीजींनी करता किसान सन्मान योजना आणली पीक विम्याची योजना आणली इरिगेशनच्या योजना आणल्या आमच्या शेतकऱ्यांकरता मॅंगल युरियासारखी योजना आणली आमच्या शेतकऱ्यांकरता एमएसटी वाढवून त्या ठिकाणी जवळपास सुट्टी पोहोचवलं आणि त्याचवेळी आमच्या शेतमजुरांना देखील संरक्षण देण्याचं काम त्या ठिकाणी माननीय मोदीजींनी केलं आता काही लोक या सोलापूरमध्ये काँग्रेसला समर्थन देत आहेत माझी तक्रार नाही आहे पण त्यांना विचारा ते देखील दुसऱ्या पक्षात असताना आमच्याकडे आणि मोदीजीकडे आले आम्ही पाहिलेलं नाही तुम्ही कुठल्या पक्षाच्या तीस हजार घर या ठिकाणी आम्ही तयार केले गेलो आणि मी त्यांना सांगू इच्छितो त्यांनी कोणालाही समर्थन दिलं तरी जनता ऐकणार नाही आहे जनतेला म्हणजे घर कोणामुळे मिळाला त्यामध्ये आपल्याला मतदान करणार आहात बघतो भगिनंद आज आपण का आमच्या बारा बुद्धांकरता विश्वकर्मा सारखी योजना मोदीजींनी आणली आमच्या मायक्रो ओबीसी करता विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून तीस हजार कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी आमच्या या सर्व विश्वकर्मांना त्यांच्या विकासाकरता त्यांचा पारंपरिक व्यवसाय वाढवण्याकरता पारंपरिक व्यवसायात आधुनिकता आणण्याकरता दिली त्यांच्या पुढच्या पिढ्या कल्याण झालं पाहिजे हा विश्वास मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवला आज आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणांना मोदीजीने स्टँडअप सारखी योजना आणली आणि सगळ्या बँकांना सांगितलं प्रत्येक प्रत्येक ब्रांच मधला जर अनुसूचित जातीच्या तरुणाला त्या ठिकाणी लोन मिळालं नाही ना तर बँकेचा लायसन्स रद्द करून आज अनुसूचित जातीचे हजारो हजारो तरुण हे उद्योजक करण्याचं काम माननीय मोदीजीच्या माध्यमात झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली माझ्या माता भगिनी करता ऐंशी लाख बचत तयार करून आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी दिले आमच्या तो मुद्रासारखी योजना आणली दहा लाखाचं लोन बिना कारण बिना गॅरंटरचं तुम्ही बँकेत केलं तर विचारायचे घर कारण ठेवता का विचारायचे तुमचा तोडी नाते नाही हा सरकारी अधिकारी असेल तर त्याची गॅरंटी आणा तर त्या ठिकाणी लोन मिळेल मोदीजींनी दहा लाखाचं लोन फी द्यायची तीन तारण पन्नास कोटी पेक्षा जास्त लोकांना दिलं आणि मला सांगताना आनंद वाटतो तुम्हाला या यांना लाभ मिळाला या फिरण आणि मला सांगताना आनंद वाटतो याच्यामध्ये माता भगिनी याच्यामध्ये तीस कोटी महिला तीस कोटी महिला मोदीजी म्हणतात पुरुष पायावर उभा राहिला तर पुरुष पाया महिला पायावर उभे राहिले तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि त्याने तीस कोटी महिलांना त्या ठिकाणी लोन दिलं आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये आता नाही वीस लाखापर्यंतचे लोन कुठलाही कारण नाही कुठलाही गॅरंटर नाही अशा प्रकारे आमच्या तोराईला निर्णय होणार आहे अरे म्हणतो बघितलं ना हे सगळं करताना ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासनं मोदीजीने मोफत रेशन दिलं आणि दोन हजार एकोणतीस सालापर्यंत ऐंशी एक कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलाय आता प्रधानमंत्री सूर्य घर योजना मोदीजींनी आणली एक कोटी लोकांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालंय त्यांच्या घरावर सोलर लावण्यात येणार आहे आणि त्यांना तीनशे युनिट पर्यंतची वीज मोफत देण्यात येणार आहे एक पैसा त्यांना ला लागणार नाही हे मोदीजींनी या ठिकाणी केलेला आहे आज दोन हजार तेरा साली ज्यावेळेस काँग्रेसचं सा सरकार होत आयएफने एका ओर दिला आणि सांगितलं जगातले पाच देश असे आहेत त्यांची अर्थव्यवस्था कोंडबडती आहे ज्यांची अर्थव्यवस्था आहे जे दिवाखोरीकडे चालली आहे आणि त्या पाच देशात त्यांनी भारताचं नाव दिलं होतं की पुढच्या एक वर्षात भारत कोंबडेल पण तेव्हा आय एम एस नव्हतं की या भारतामध्ये नरेंद्र मोदी नावाचा वाद देशाचा प्रधानमंत्री होणार आहे अरे सहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये मोदीजींनी या ठिकाणी अशी परिस्थिती आणली की दहा वर्षामध्ये जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली आणि आता आपण जगात पाचव्या क्रमांकावर आलो पुढची टम मोदीजींना दिली की भारत जगातली तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे अर्थव्यवस्था मोठी झाली तर मला काय फायदा पण तू चांगला प्रश्न विचारला विचारला अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होत अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे संधी तयार होता अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रोजगार निर्माण होतो अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे नोकऱ्या मिळतात अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रस्ते बनतात पूल बनतात कोड बनतात एअरपोर्ट बनतात घरं बनतात फिण्याच्या पाण्याच्या योजना होतात इरिगेशनच्या योजना होतात अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो अर्थव्यवस्था मोठी होते आपला देश सुरक्षित राहतो अर्थव्यवस्था मोठी होते देशाच्या तिजोरीत पैसा येतो आणि मग हा पैसा गरीबाच्या कल्याणाकरता मध्यम वर्गीच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी वापरला जातो अर्थव्यवस्था मोठी होत हे केवळ आकडे नाही आहे तर जनसामान्यांच्या कल्याणाकरता एक मजबूत अर्थव्यवस्था मोदीजी या ठिकाणी तयार करत आहेत अभिनंद तुम्हाला सांगायला आलो तुम्ही बघितलं आहे ज्या प्रकारे देशामध्ये रस्त्यांचं काम झालं आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आज सोलापूर जिल्ह्यात कुठेही जा तुम्हाला राष्ट्रीय महामार्गाचं स्थान मिळत सोलापूरून पंढरपूरला जा कधी निघालं कधी फोचणं संपत नाही सोलापूरून कुठेही तुम्ही जा आज आपला पालखी मार्ग असेल हे सगळी काम का होऊ शकली कारण दोन हजार तेरा चौदा मध्ये काँग्रेसच्या काळात इन्फ्रास्ट्रक्चरवर वर्षाला एक लाख कोटी खर्च व्हायचे मोदीजीने वर्षाला तेरा लाख कोटी रुपये खर्च वाढवला आता मला सांगा हा पैसा आला कुठून आता ठाला लागला नाही मोदीजींनी भ्रष्टाचार संपवला जे बंद केलं आणि जनतेचा के पैसा जनतेपर्यंत पोहोचवला आज तुम्ही सांगा या सोलापूर जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दुष्काळी भागामध्ये कितके वर्ष पाण्याचं राजकारण झालं पाणी पोचलं नाही चाळीस चाळीस वर्ष ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्यांना एकदा सवाल तर विचारा हे सगळे जे मोठे मोठे नेते मोठे त्यांना माझा परिणाम आहे पण हे मोठे मोठे नेते जे एकत्रित येतात ज्यांना विचारायला चाळीस वर्ष या दुष्काळी भागात पाणी का पोहोचू शकलं नाही दुष्काळी भागात पाणी करता मोदीजी आणि महायुती का जावे लागली आपल्या या ठिकाणी येतो विचारा बंद म्हणजे हे जे आमदार या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत या आमदारांनी मेहनत करून हे पाणी या ठिकाणी पोचवलं आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी पाणी पोचलो आणि रंजिताला काळजी करू नका स्वप्न वापरू नसतील त्यांनी आत्मज्ञान करतो आम्ही आनंद सगळ्या गोष्टीचा आनंद आहे आमचे गणपतराव देशमुखांसारखे ज्येष्ठ नेते त्यांचा मी सर्वाधिक आदर करतो गणपतरावनी वर्षानुवर्ष संघर्ष केला पाण्याकरता पण तो संघर्ष काँग्रेसच्या कार्यालयामध्ये होऊ शकला नाही संघर्ष महायुतीचं सरकार आल्यानंतर पूर्ण झाला आणि गणपतराव सारखा मोठा म्हणून त्यांनी देखील भारतामध्ये म्हटलं इतक्या वर्षाचा माझा संघर्ष हा फडणवीसांच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारने केला गेला करणारे लो लोक नाही सर्वसामान्यांचं काम करून या ठिकाणी त्यांची मदत जिंकणारे लोक आहोत आणि तुम्हाला विश्वास देतो हे जे दोन नेते आपल्या समोर आहेत दोन उमेदवार आपल्या समोर आहेत आमच्या रणदीपसिंग नाईक निंबाडकरांनी सातत्याने कामाचा पाठपुरावा केला पाणी असेल रेल्वे असेल रस्ते असतील मोठ्या प्रमाणात जी कामं कुठल्या तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला माहिती आहे जुन्याही योगी तुम्हाला माहिती ना ना नाही बाजूला कुठे आपली होती पण त्यांच्या तावणीतनं ती सगळे कामं सोडवली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवली आणि आता या ठिकाणी आमचे रामभाऊ सात होते रामभाऊ हा लढणारा आहे रडणारा नाही हा लढणार आहे आणि रामभाऊचं नेतृत्व हे

मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो तुम्हाला देशाचा प्रधानमंत्री कोण हवाय कोण हा कोण हवाय कोण तुम्ही मतदानाला जेव्हा काल कमळाचं बटन दाबा कमळाचं बटन दाबला की वोट मोदीजींना आणि देण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी संजीव एवढीच विनंती करतो आणि माझं बोलला संपवतो धन्यवाद जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम भूम जय भीम जय भारत जय महाराष्ट्र